Hello, welcome to my channel. तर आज आहे एकवीस तारीख आणि आज आहे माझ्या भावाचा बर्थडे आणि आता वाजले साडेसात. पण आम्ही दोघीच आहोत घरी, तर आम्ही काही नियोजन आणखीन केलेलं नाही आहे. माझा भाऊ येईल थोड्या वेळातच, आठ साडेआठपर्यंत. पण काय करणार, आमच्याकडे गाडी पण नाही आहे, म्हणून आम्ही केक पण आणायला जाऊ शकत नाही आहे. आणि असं आम्ही दोघी घरी आहोत, जसं की आम्हाला लॉक करून गेलेत. तर आम्ही स्वतः पण रेडी व्हायचं का नाही कळत नाही आहे, कारण आम्हाला कुठं जायचं आहे हे पण माहिती नाही आहे. पण आम्हाला कुठंतरी जायचं आहे हे माहिती आहे बरं का. तर ही पण वाट पाहतीये कुठं जायचं आहे आणि मी पण पाहतीये. तर बघू आपण कुठे जाणार आहे आणि काय काय होणार आहे याच्या पुढे बघू. आता तर साडेसात वाजले, तर किती वाजतील हे माहिती नाही. फायनली आम्ही तयार झालो आता आणि आम्हाला ड्रेस पण सापडले आणि आमच्या घरचे पण आले. पण आणखीन आम्ही केक नाही घेतला, तर आम्ही जाताना केक घेऊया. आणि हे आमचा फ्लावर्स आहे आणि ही मम्मी पण आहे. तर आता आम्ही निघतोय आणि पुढे बघू आपण.
शेवटी आमचा
आमचा जायचा टाईम आलाय आणि आता वाजले साडेआठ. फक्त एकच तास झालाय तुम्हाला बोलून मी. तर आता बघू आपण किती वाजता आम्हाला परत यायला. आणि जाता जाता आम्ही एक स्नॅप काढून घेतला मम्मीसोबत आणि त्यानंतर भैया कार काढत होता आणि आम्ही सगळे वेट करत होतो थांबून. नंतर जाता जाता आम्हाला लागलं सिग्नल, तिथे आम्हाला थोडा वेळ थांबावं लागलं आणि थोड्याच वेळात पोहोचलो आम्ही हॉटेलला. आणि आज आम्ही गेलो होतो व्हेज रेस्टॉरंटला, कारण की श्रावण चालू आहे आणि व्हेजमध्ये काही काही न्यू खायचं होतं, तर आम्ही गेलो होतो कैलाश व्हेज रेस्टॉरंटला. आणि तुम्ही बघू शकता कसं होतं हे आमचं हॉटेल. आणि इथली खूप म्हणजे छान स्पेशल खायला फूड वगैरे सगळं छान आहे. आणि मग नंतर थोड्याच वेळात आमच्या बाईला दिल्या गेला होता मेन्यू, जिला की काहीच मेन्यूमधलं कळत नाही. दरवेळेस ती म्हणते तुमच्या मनावर, पण तिला करायचा होता व्हिडिओ आणि त्याच्यासाठी दिला होता तिला मेन्यू. आणि ही आमची व्हिडिओग्राफर बघू शकता तिचा कसा व्हिडिओ घेते. ती तर रीड तर काहीच करत नाही आहे आणि भैयाला म्हणते याच्यात तर सगळं इंग्लिशमध्ये रे, मराठीमध्ये तर काहीच नाही आहे. आम्ही लागलो हसायला. आणि हे काढत होतं स्नॅप, कारण की स्नॅपचे तर सगळेच येडे आहे. आणि त्याच्यामध्ये नंतर मी एक छोटंसं क्लिप काढून घेतली हॉटेलची, कारण की मला तुम्हाला व्हिडिओ दाखवायचा होता आजच्या व्लॉगमध्ये सर्व काही. तरी पण मी खूप काही याच्यामधलं स्किप केलेलं आहे, कारण की सगळंच टाकणं पॉसिबल नाही आहे. आणि आता इथं व्हिडिओ बघत होते आणि ती स्वतःच हसत होती. आणि भैया आता मेन्यू बघत होता आणि आम्ही गेलो होतो मध्ये केक बघायला. आणि बघू शकता तुम्ही मधलं हॉटेल, पण मी यामध्ये केकचा व्हिडिओ घेतला नाही आहे, तो स्किप झाला आहे. आणि इथे इथं काहीतरी नखरे थोडेसे चालू होते, कारण की तिने काही मेन्यूमध्ये ऑर्डर दिलाच नव्हता, सगळं काही भैयाने दिला होता आणि म्हणून ती स्वतःच हसत होती. त्यानंतर आम्ही गेलो आणि मी माझ्या स्वतःच एक सेल्फी काढला. त्यानंतर मम्मी म्हणे माझ्यासोबत पण एक काढ, मग मी व्हिडिओ पण घेऊन टाकला लगेच. तर आता आम्ही निघालो होतो दोघी बाहेर, कारण की आम्ही आतमध्ये केकसाठी आलेलो होतो. आणि तोपर्यंत आले होते आमचे स्टार्टर, जे की मम्मीनं मागवलं होता पास्ता. मम्मीला खूप आवडतो व्हाईट पास्ता. आणि हे पास्ता होता आणि बाकीचे हे स्टार्टर्स वगैरे होते सर्व काही. तर खायला पण खूप छान टेस्ट वगैरे तिथं आहे सर्व काही. आणि आम्ही लगेच मग स्टार्ट केलं आणि भैयाच्या आणि माझ्या थोड्याशा गप्पा चालत होत्या आणि खात खात तर चालूच असतं काही ना काही न्यू न्यू टॉपिक निघतो. असं फॅमिली टाईम खूप इम्पॉर्टंट असतो, हफ्त्यातून एकदा तरी फॅमिली टाईम दिला पाहिजे. मग त्यानंतर थोडंसं रेस्ट झाला, कारण का जेवण यायचं बाकी होतं. आणि मग नंतर थोड्याच वेळात आम्ही बसलो, ऑर्डर वगैरे केला होता सर्व काही. मग आलं थोड्या वेळात प्लेट, तर तीही म्हणती प्लेट खायची का, म्हटलं प्लेट नाही थांब ऑर्डर पण येईल. त्याच टाईममध्ये थोडंसं मी स्नॅप काढून घेतला. आणि हे बघा आमचा बर्थडे बॉय बिझी होता रात्रीचा, कारण की आता बर्थडे म्हटल्यावर कॉल तर येणारच. आणि त्यानंतर यांनी मागवले ते छोले भटुरे, जे की खूप आवडीनं मागवले होते. आणि या दोघीनं मग घेतले एक एक पुरी आणि खायला लागले. पण आता आमच्या सोनताईनं भैयाच्या बर्थडेपासून छोले सोडून दिलेत, कारण की तिला इतके आवडले की ती म्हणे आता मी नाही खाणार. आणि आम्ही दोघांनी काहीतरी डिश वेगळी मागवली होती. नंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि ही तर बघ काय म्हणते,
हो बरं.
खरं खरं.
खरं.
उद्या मग उद्या.
चल मग हे काय केलं तू आता हे असं?
हे ना, हे एकत्र केलं असं.
हे एकत्र चालू होतं, एकत्र.
एक एकत्र. ओके.
एकादशी, एकादशी.
एकत्र.
एकादशी.
आणि नंतर आमचं जेवण वगैरे झालं, आम्ही फोटोज वगैरे काढले आणि भैया बिल पे करत होता आणि आम्ही निघालो नंतर. आणि भैया गेला कार पुढे काढायला. आणि आणखीन भैयाला ओवाळायचं बाकी राहिलं होतं, कारण सकाळी फक्त मम्मीनं ओवाळलं होतं. मग घरी आल्यावर नंतर आम्ही ओवाळलं. त्याला खूप गडबड होती, कारण का त्याला त्याचे फ्रेंड्स बोलवत होते, तिकडे पण जायचं होतं. आणि आम्ही आता आलो घरी, साडेदहा वाजले, तर आम्हाला साडेआठ ते साडेदहा दोन तास लागले. आणि आमची डुगू आमचा वेट करत घरीच बसली होती. असा होता आजचा दिवस माझा. बाय.